श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यात करा शंखाचे हे उपाय, लक्ष्मी देवी कधीही रुसणार नाही. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक महिना कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. कार्तिक महिन्यानंतरचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. त्याचप्रमाणे कार्तिक नंतर येणारा मार्गशीर्ष महिना श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या संपूर्ण महिन्यात भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी संबंधित गोष्टींची पूजा केल्यास भगवान श्रीकृष्ण आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होते. मार्गशीर्ष महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार वर्षातील नववा महिना आहे. वीस नोव्हेंबरला अमावस्यानंतर एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या महिन्यात शंखपूजेचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या महिन्यात शंखपूजन केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे म्हणतात. धनप्राप्तीसाठी शंखाचे हे उपाय नक्की करा. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. यापैकी कोणताही उपाय केल्यास लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर होईल आणि घरामध्ये पैशाचा पाऊस पडू लागेल. या महिन्यात दक्षिणावर्ती शंखामध्ये दूध भरावे आणि याने भगवान विष्णूला अभिषेक करावा, याने धनाची प्राप्ती होते. या महिन्यात केव्हाही मोती शंखात तांदूळ भरून गुंडाळी बनवा आणि तिजोरीत ठेवा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात विष्णू मंदिरात शंख दान केल्याने व्यक्तीला आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या महिन्यात दक्षिणावर्ती शंखामध्ये गंगाजल आणि केशर मिसळून अभिषेक केल्याने संपत्तीचा वर्षाव होतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यात शंखपूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. घरामध्ये दक्षिण दिशेला शंख स्थापित केल्याने सुखसमृद्धीची उणी होत नाही. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रदोषामुळे धन येत नसेल तर पांढरा शंख, तांदूळ, बत्ताशे पांढऱ्या रंगाच्या कपड्यात गुंडाळून नदीत टाकून द्या. हा उपाय खूप चमत्कारिक आहे. तुम्ही असे केल्यावर तुमचे दिवस नक्कीच बदलतील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की मार्गशीर्ष महिन्यात शंखाचे उपाय केल्याने देवी लक्ष्मी कधीही तुमच्यावर रुसणार नाही. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक महिना हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाला म्हणजेच भगवान विष्णूंना तसेच महालक्ष्मी मातेला समर्पित आहे. म्हणून महा मार्गशीर्ष महिन्यात हे शंखाचे उपाय नक्कीच करा. तुमच्यावर महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहील. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.